Majha Solapur news channel.
Aauj व चिंचपूर बंधाऱ्यांची जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांनी पाहणी केल्यानंतरच सोलापूरकरांना उजनीतून पाणी सोडण्यात येणार आहे. सध्या औज बंधाऱ्यात पंधरा मार्चपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक असल्याने सोलापूरकरांना काही दिवस पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. जुळे सोलापूर व परिसरास औज व चिंचपूर बंधाऱ्यातून दररोज पाणीपुरवठा केला जातो. औज बंधाऱ्यामध्ये सध्या दहा ते अकरा दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने उजनी धरण साठ टक्क्यांपर्यंतच भरले होते. सध्या उजनी धरण उणे सतरा टक्के झाले असून तीव्र उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर टँकरची मागणी वाढू लागली आहे. दुसरीकडे हिप्परका तलाव देखील तळ गाठत आहे. शहराचा संपूर्ण पाणीपुरवठा उजनी धरणावरच अवलंबून आहे. महापालिका प्रशासनाने संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन उजनीतून पाणी उपसा करण्यासाठी दुबार पंपिंगची यंत्रणा सज्ज ठेवली आहे. दरम्यान महापालिकेने अगदी काटेकोर नियोजन केले तरी देखील एप्रिलनंतर पाच दिवसाआड पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.